नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. तर श्रावण महिन्यात घरच्या घरी महादेवाची ही केलेली पूजा आहे. साधी सोपी आणि भोळी अशी पूजा केलेली आहे स्वामींची, म्हणजे महादेवाची घरच्या घरी. तर तुम्हीही प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घाला आणि जी काही शिवामूठ अर्पण करायची आहे तर ती देखील तुम्ही अर्पण करा आणि घरच्या घरी अशी तुम्ही पूजा करा. तर श्रावण महिन्यात आपण स्वामींची देखील सेवा करतो, गुरुवार करतो, पारायण करतो, भरपूर अशा सेवा आपण श्रावण महिन्यामध्ये स्वामींच्या करत असतो. श्रावण महिना हा इतका पवित्र आहे. आध्यात्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण यथेच्छ अशी देवपूजा करतो, सेवा करतो, बऱ्याच धार्मिक ठिकाणी आपण दर्शनासाठी देखील जात असतो. तर त्यातल्या त्यात आपण स्वामींची नित्यसेवा देखील या श्रावण महिन्यापासून सुरुवात करू शकतो. जे नित्यसेवा करत नाही किंवा आज उद्या करूया असं टाळत असतात तर त्यांनी श्रावण महिन्यापासून नित्यसेवेसाठी सुरुवात करायला पाहिजे. तर या हा जो ग्रंथ आहे स्वामींचा, हा जी ही जी पोथी आहे तर या पोथीने बऱ्याच स्वामी भक्तांच्या इच्छा पूर्ण झालेली आहे, त्यांच्या आयुष्याची कायापालट झालेली आहे, त्यांच्या जीवनामध्ये भरपूर असे बदल आलेले आहेत स्वामींच्या या पोथीमुळे. जे स्वामी भक्त या पोथीचे पारायण करतात तर त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या पारायणामध्ये स्वामींनी त्यांना दर्शन तर दिलेले असतं किंवा एखाद्या त्यांच्या संकटातून त्यांना मार्ग दाखवलेला असतं किंवा काही ना काहीतरी प्रचिती स्वामी हे या पारायणामध्ये देत असतात. मला तर वाटतं की स्वामींचा हा सगळ्यात आवडता असा स्वामीचरित्र सारामृताचा पारायण स्वामींची ही आवडती सेवा असेल. त्यामुळे स्वामी प्रत्येक भक्तांना या स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणामध्ये प्रचिती देत असतात आणि काही ना काहीतरी लीला दाखवत असतात आणि आपल्या भक्तांना संकटातून मार्ग दाखवत असतात. तर अशी ही पोथी आहे. या पोथीबद्दल आपण काय सांगणार, पण जे खरंच वाचतात ना ही पोथी, या पोथीचे जे पारायण करतात त्यांना या पोथीचे महत्त्व लगेच कळेल की ही पोथी काय आहे, या ही या पोथीमध्ये किती चमत्कारिक असे अनुभव लपलेले आहेत, किती चमत्कारिक आपल्या जीवनाला कायापालट करणारे, आपल्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारे असे रहस्य या पोथीमध्ये दडलेले आहे. तर या पोथीचं वाचन आपण श्रावण महिन्यापासून करू शकतो. श्रावण महिन्यासारखा पवित्र असा महिना कुठलाच नसेल की जो सेवेसाठी आपल्याला त्याची सुरुवात करता येऊ नये असा असेल. तर प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण या श्रावण महिन्यापासून करू शकतो. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना नित्यसेवा म्हणजे काय माहिती नाही, स्वामींची सेवा कशी करतात ते माहिती नाही, तर त्यांनी श्रावण महिन्यातील कोणत्याही वाराला स्वामींच्या सेवेसाठी बसू शकता. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? ही जी पोथी तुम्ही बघताय तर हीच आहे स्वामींची नित्यसेवा. या पोथीमध्ये स्वामींच्या अगाध लीला लपलेल्या आहेत. स्वामींच्या वेगळ्या लीला आणि आपल्या आपण शब्दामध्ये मांडू शकत नाही अशा लीला स्वामींच्या या चरित्रामध्ये लिहिलेल्या आहेत. त्या लीला वाचून आपणही के आपण नशीबवान स्वतःला समजू की स्वामींचे चरित्र आपण गात आहोत, स्वामींचे चरित्र आपण ऐकत आहोत. आपण स्वतःला खूप भाग्यवान समजू की आप आपण ही स्वामींची पोथी वाचत आहोत, याचं पारायण करत आहोत. आणि खरंच या पोथीच्या रोजच्या नित्य वाचनाने आपल्या आयुष्यात खूप बदल येतात, खूप म्हणजे खूप बदल येतात. जो कोणी स्वामी सेवेकरी आहे ना त्यांना तुम्ही विचारा की नित्यसेवेचे पुस्तक तुम्ही वाचताय, रोज तीन अध्याय त्यातले तुम्ही वाचताय आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वाचायला लागले आणि काय तुम्हाला यामध्ये म फरक जाणवत आहे, अगोदरचे तुमचे दिवस आणि आत्ताचे दिवस यामध्ये तुम्हाला काय किती फरक आलेला आहे? तर खूप फरक येतो. तर यामध्ये आहे तीन अध्याय. तर रोज आपल्याला यामध्ये आहेत मुळात एकवीस अध्याय आहेत आणि आपल्याला वाचायचे आहेत तीन अध्याय. रोज आपल्याला एक, दोन आणि तीन अशा प्रकारे रोज तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी परत आपल्याला चार, पाच आणि सहा, तिसऱ्या दिवशी आपल्याला सात, आठ, नऊ अशा प्रकारे आपल्याला हे अध्याय रोज तीन तीन असे क्रमशः वाचत जायचे आहेत. सात दिवसात आपले एकवीस अध्याय पूर्ण होतात. ज्यावेळी आपले एकवीस अध्याय पूर्ण होतात तेव्हा आपला एक पारायण पूर्ण होतो, म्हणजे सात दिवसात आपला एक पारायण पूर्ण होऊन जातो. तर अशा प्रकारे या पोथीचं आपल्याला वाचन करायचं आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, आता श्रावण महिन्यामध्ये तर सहसा कोणी नॉनव्हेज खात नाही, पण यानंतर जरी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज खात असतील तर सकाळी तुम्ही या पोथीचं वाचन करा. संध्याकाळी तुम्ही घरी आणला तर मग काही आता त्या गोष्टीसाठी मी काही बोलू शकत नाही, पण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर तुम्ही हे पोथीला हातसुद्धा लावायचा नाही किंवा याचं वाचनसुद्धा तुम्ही करायचं नाही. जी काही सेवा करायची आहे मग तुम्ही ती सकाळी करून घ्या. सकाळी तुम्ही अध्याय वाचून घ्यायचे आहेत. जर नॉनव्हेज नसेल तर दिवसभरात तुम्ही कधीही अध्याय वाचू शकता. हे तीन अध्याय तुम्हाला सकाळी एका बैठकीत जमत नसेल, तसे बघायला गेला तर खूपच छोटे अध्याय आहेत. फक्त बाळप्पा महाराजांचे आणि स्वामीसुत महाराजांचे अध्याय थोडे मोठे आहेत, बाकीचे अध्याय खूप छोटे छोटे आहेत. आणि बाळप्पा महाराज आणि स्वामीसुत महाराजांवर एक मोठा भला मोठा ग्रंथ होईल एवढं त्यांचं चरित्र आहे. त्यांच्याही चरित्रावर शब्द नाहीत आपल्याकडे, तर ते तीन अध्याय देखील त्यांच्या चरित्रावर कमी पडतात. तर त्यांचे अध्याय यामध्ये थोडे मोठे आहेत, बाकीचे अध्याय छोटे छोटे आहेत. तर ते तुम्ही वाचन करायचे आहे तीन अध्याय. जर तुम्हाला मासिक पाळी आली तर ते वाचन थांबवायचं आहे. परत तुमची आंघोळ झाल्यानंतर म्हणजे चौथ्या पाचव्या दिवसा दिवसानंतर तुम्हाला परत वाचनासाठी बसायचं आहे.
त्यामध्ये एक दोन दिवसाचा गॅप पडला किंवा एक दोन दिवसाचा खंड पडला तरी काही हरकत नाही. सेवा चालूच ठेवायची आहे. एखाद दोन दिवस तुमचा प्रवासामध्ये इकडे तिकडे जर तुम्ही वाचन केलं नाही तर काही हरकत नाही. तर हे झाले पोथीचं वाचन. तर नित्यसेवामध्ये दुसरी सेवा येते माळ जप. तर अकरा माळी जप आपल्याला या सेवेमध्ये करायचा असतो. अकरा माळी जप. माळ तुम्ही कोणतीही घेऊ शकता, चंदनाची घ्या, रुद्राक्षाची घ्या किंवा स्फटिकची घ्या, कोणतीही माळ तुम्ही जपासाठी घेऊ शकता, पण ती एकच माळ तुम्हाला जपासाठी ठेवायची आहे. तर रोज अकरा माळी जप करायचा आहे. नियमाने आपल्याला रोज अकरा माळी जप करायचा असतो, पण जे नवीन सेवेसाठी बसणार आहेत तर त्यांना अकरा माळी जप एका वेळेतच होत नाही, तर त्यांनी तीन माळी जप पहिल्या पहिल्यांदा जे सेवेसाठी बसणार आहे तर त्यांनी तीन माळी जप हे सुरू करायचं आहे. परत ती संख्या तुम्हाला वाढवत जायची आहे, तीन नंतर पाच नंतर नऊ नंतर अकरा, अशा प्रकारे तुम्हाला जप करायचा आहे. तर ही स्वामींची सेवा झाली, तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे आणि अकरा माळी जप. जप तुम्हाला अवघड वाटत असेल, अकरा माळी मला होणार नाही, एवढ्या एवढ्या माळी मी एवढा वेळ नाही माझ्यासाठी, एवढ्या माळी मी करू शकत नाही, एक करा किंवा तीन करा. जसं तुम्ही सेवेला बसाल तशी आपोआप तुम्हाला स्वामीमध्ये गोडी वाटेल, स्वामींच्या सेवेमध्ये गोडी वाटेल, आपोआप तुम्ही जास्त वेळ स्वामींची सेवा करायला लागाल. तुम्हाला कोणी सांगायलाही लागणार नाही की पाच कर की अकरा कर, नऊ कर, तुम्ही स्वतःहून जास्त माळी करायला लागणार. आपण सेवेत बसल्याशिवाय आपल्याला सेवेमध्ये अनुभव कसा येतो आणि कसं स्वामी आपल्याला मार्ग दाखवत जातात हे आपण केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर तीन अध्याय रोज आणि अकरा माळी जप अशा प्रकारे आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायची आहे. हीच स्वामींची नित्यसेवा आहे, बाकी काही नाही, दुसरं काही करायचं नाही आपल्याला. आरती देखील तुम्ही करू शकता, दोन्ही वेळेला आरती करा, दोन्ही वेळेला जमत नसेल तर एक वेळेला आरती करा. आम्ही नॉनव्हेज खातोय आमच्या घरामध्ये किंवा पाळी आलेली आहे, ही कारणं सांगून स्वामींची सेवा टाळू नका. नॉनव्हेज खाताय तर सकाळी तर एवढ्या सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये तर नॉनव्हेज आणत नाही, तर सकाळी तुम्ही ही सेवा करू शकता. मासिक पाळी आली असेल तर ते चार दिवस सोडून पुढच्या दिवसापासून तुम्ही सेवेसाठी बसू शकता. तर अशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करा. नित्यसेवेमध्ये प्रचंड ताकद आहे. नित्यसेवेमुळे आपल्या जीवनात एवढे बदल येतात, एवढी कायापालट होते आपल्या आयुष्याची की मग तुम्हीही दुसऱ्यांना सांगाल की तुम्हीही रोज नित्यसेवा करा. तर एक वेळा या नित्यसेवेचा अनुभव नक्की अनुभवून बघा. पण आज तुम्ही सेवा केली, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला चमत्कार पाहिजे तसं नाही. स्वामी जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा स्वामी भरपूर आपली परीक्षा बघतात, पण स्वामींचे पाय आपण सोडायचे नाही. किती पण संकटे आली, किती पण आपल्याला त्रास झाला, स्वामींची सेवा सोडायची नाही.
तर अशा प्रकारे स्वामींची सेवा करा आणि सेवेमध्ये तुम्हाला आलेले अनुभव नक्की कमेंटमध्ये देखील शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.